जयराज वाडकर आणि दशरथ वाडकर ही सलामीची जोडी आपल्याला पाहायला मिळते. टीम साई बॉयज या टीमकडून पहिल्याच बॉल डिक्लेअर स्वरूपातील शरद कोंडाळकर. जर पाहिलं तर वाई तालुक्यातील तीन खेळाडू एकमेकांच्या आमने सामने आपल्याला पाहायला मिळतात, कारण की जयराज, दशरथ आणि शरद कोंडाळकर जर पाहिलं तर एकाच तालुक्याला बिलॉंग करणारे, एक वेगवेगळ्या गावातून बिलॉंग करणारे हे खेळाडू एकमेकांच्या आमने सामने आपल्याला पाहायला मिळतात. पहिल्या बॉलवरती एक सिंगल आले, दोन्ही टीमचा 12th man आमच्यापर्यंत पाहतवा. यावेळेस पहा मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक, फलंदाज होतोय बाद. जयराज वाडकर माघारी परताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक वरती एक आपल्याला पाहायला मिळते टीम साई बॉईज. आता शैलेश काळे मागच्या मॅचमध्ये जर पाहिलं तर 8 बॉल 3 अशी खेळी साकारले होते, परंतु या मॅचमध्ये चांगला कारनामा करावा लागेल. शैलेश काळेला आपल्या बॅटिंगचं प्रदर्शन मात्र दाखवावं लागेल. यावेळेस पहा फक्त दिशा देण्याचं काम, रनआउटची संधी, डायरेक्ट हिट होतोय की काय, परंतु संधी मात्र हुकली जाते. एक सिंगल आले, एका सिंगलच्या साह्याने धावसंख्या 2 या आकड्यावरती. त्याचबरोबर शाहुवाडी तालुक्यातील एक दमदार व्यक्तिमत्व आणि स्टार क्रिकेटर, दोस्तीच्या दुनियेतील एक राजा माणूस सचिन दादा कुसे यांचा आजच्या दिवसामध्ये देखील शुभ आगमन, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. यावेळेस पाच चुकी होते, अक्षरशः कपाळावरती हात या खेळाडूचे, परंतु चुकी होते आणि चुकी झाल्यानंतर केलेला पश्चाताप हा काही कामाचा नसतो. इथे आपल्याला पाहायला मिळतोय बॉल जातोय सीमारेषा पार आणि हा येतोय चौकार. पाच चौकार आलाय, चौकारानंतर मात्र टीमची धावसंख्या 6 या आकड्यावरती.
यावेळेस पहा दशरथच्या बॅटमधून मात्र कवला चांगला फटका खेळलाय. 38 सर्कलच्या बाहेर डीपमध्ये गौरव बडदे तिथे होत्या. एक धाव या ठिकाणी अंकित केले गेले. एका धावेने धावसंख्या 7 या आकड्यावरती. 5 बॉलचा खेळ संपलाय. 7 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. यावेळेस पहा ऑनसाईडला फटका टोलवला आहे. क्षेत्ररक्षक आहेत अमित, थोडंसं मिसफील्ड होताना आपल्याला पाहायला मिळते. 2 धावा तत्पूर्वी घेण्यात आल्या. धावसंख्या 9 या आकड्यावरती. 9 धावा धावफलकावरती. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. शरद कोंडाळकर एक विकेट प्राप्त केली, 9 धावा खर्च केल्या. चांगली गोलंदाजी पॉवर प्लेच्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. अजून देखील उर्वरित 12 बॉलचा खेळ शिल्लक आहे. दशरथ वाडकर पहिल्या मॅचमध्ये जर पाहिलं तर अगदी स्वस्तात माघारी परतले होते, परंतु या मॅचमध्ये जर पाहिलं तर कॉलनी गटातील 2 दादा संघ, ज्या संघाचे अनेक वर्ष या मैदानावरती दादागिरी राहिले, ज्या संघाने अनेक वर्ष या खेळपट्टीवरती अनेक स्पर्धा गाजवल्या, ते 2 संघ आज एकमेकांच्या विरोधात ही स्पर्धा लढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकानंतर धावफलकावरती 9 धावा. षटक क्रमांक 2 मध्ये गोलंदाजीसाठी ओमकार आलाय. एक रायझिंग स्टार, कित्येक वर्ष जर पाहिलं तर छत्रपती 11 या टीमच्या माध्यमातून अगदी 5वी ते 6वीचं शालेय शिक्षण घेत असताना त्यापासून मात्र ओमकार हा खेळाडू छत्रपती 11 या टीममध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. सुरुवातीला जर पाहिलं तर क्षेत्ररक्षक, 12वा खेळाडू आणि त्यानंतर मात्र जर पाहिलं तर आज एक प्रमुख गोलंदाज म्हणून या खेळाडून आपली जागा कमवले. कमी वयाचा खेळाडू आणि फिरकीचा जादूगार, अनेक स्पर्धा त्याने गाजवल्या छत्रपती 11 या टीम कडून. ओमकार गोलंदाजीवरती आपल्याला पाहायला मिळतोय. स्ट्रायकिंग एंडला दशरथ वाडकर, वाई तालुक्याचा एक मातब्बर खेळाडू. यावेळेस समोरच्या दिशेत बॉलर बॅकड्राईव्ह क्षेत्ररक्षक आहेत. शिवा तिथे पोहोचतील. एक सिंगल आले. दुसऱ्या रनचा प्रयत्न, वेगवान फेकी केली जाते. 2 धावा तोपर्यंत मात्र कंप्लीट केल्या गेल्या. 2 धावेच्या साह्याने धावसंख्या 11 या आकड्यावरती.
11 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. यावेळेस पहा, दशरथच्या बॅटमधून येतोय हा पॉवरफुल स्ट्रोक, बॉल सीमारेषा पार, येतोय हा षटकार. तर वडाखाली जी बाईक पार्क केली, विनंती असेल कृपया आपण ती बाईक बाजूला घ्या, कारण की आपल्यामुळे या स्पर्धेला व्यत्यय येऊ शकतो. वडाच्या झाडाखाली जी बाईक पार्क केलेली आहे, रेड टी शर्ट खेळाडू त्या बाईकवरती बसला. विनंती असेल वडाच्या झाडाखाली जी बाईक पार्क केलेली आहे त्यांना विनंती असेल की आपण बाईक कृपया बाजूला पार्क करा, कारण की खेळाडूला क्षेत्ररक्षण करत असताना तो व्यत्यय येऊ शकतो. यावेळेस पहा फुलेंचा बॉल, आता मात्र फटका फसला जातोय, क्षेत्ररक्षक आहे त्याच्या खाली, कॅच ड्रॉप, कॅच मात्र पकडली जाते आणि फलंदाज बाद होताना आपल्याला पाहायला मिळेल. Dasharath Wadkar back to dugout. तर आदरणीय संतोषदादा चव्हाण, शिवसेना उपशाखा प्रमुख सायन कोळीवाडा यांचं आगमन आजच्या दुसऱ्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यांचे चिरंजीव देखील या स्पर्धेच्या माध्यमातून उपस्थित आहेत. दोन्ही मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत. वडाच्या झाडाखाली जो प्रेक्षक बसलाय त्यांना विनंती असेल पडद्याच्या पाठीमागे थोडंसं बसा, कारण की कुठेतरी ही स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट दाखवली जाते आणि अशा प्रकारचं चित्र संतोषजी चव्हाण साहेब, शिवसेना उपशाखा प्रमुख सायन कोळीवाडा, चांगलं सहकार्य या स्पर्धेला ज्यांचं लाभलेलं आहे ते मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्या समवेत त्यांचे चिरंजीव देखील या स्पर्धेच्या माध्यमातून उपस्थित आहेत. दादांचं हार्दिक हार्दिक स्वागत. व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन टीमच्या खात्यामध्ये, धावसंख्या 18 या आकड्यावरती, 18 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. यावेळेस पहा आता मात्र सतीश सनस यांना इम्प्रेस करणारा बॉल ओमकार जाधवच्या गोलंदाजीवरती या अगोदरच्या मॅच मध्ये ज्याने घणाघाती फलंदाजी केली त्या सतीश सनस यांना पहिल्याच बॉल वरती मात्र इम्प्रेस केले गोलंदाज ओमकारने.
यावेळेस पहा आणखीन एक डिक्लेअर स्वरूपातील धाव मात्र धावफलकावरती लागली जाते. धावसंख्या 18 या आकड्यावरती, 19 या आकड्यावरती, माफ करा 19 धावा. आता शेवटचा बॉल शिल्लक आहे या षटकातील. 19 धावा, 10 रन खर्च, एक विकेट देखील प्राप्त केली. परंतु यावेळेस मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, बॉल चालाय घोषांकित क्षेत्रात एका धावेसाठी. धावसंख्या 20 या आकड्यावर, 20 या आकड्यावरती. तर पंचांना विनंती असेल, मॅच संपल्यानंतर मात्र मॅच बॉल आलेला आहे. विनंती असेल, मॅच बॉल आलाय. 2 षटकाचा खेळ संपलाय. 2 षटकानंतर 20 धावा धावफलकावरती लागले गेल्या. षटक क्रमांक 3 मध्ये गोलंदाजीसाठी शिवा जाधव आपल्याला पाहायला मिळतात. तर तिसऱ्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळतं शिवा जाधव विरुद्ध शैलेश काळे. 1-11 मध्ये पाटण तालुक्यामध्ये कित्येक वेळा हे खेळाडू एकमेकांच्या आमने सामने आले असतील. आता मात्र शैलेश जाधव आक्रमक दर्जाचा स्ट्रोक खेळताना बॉल जातोय वन बाउंड, चेंडू होईल फरार. मिळतील धावा 4-4. शैलेश काळेच्या बाटमधून येतोय हा दर्जेदार चौकार. चौकार आलाय. धावसंख्या 24 या आकड्यावरती. आणि इनिंग ब्रेक मध्ये टॉस केला जाईल ससेगाव आणि करण जोशी 11 या दोन्ही टीम मध्ये. यावेळेस पहिल्या बॉलवरती चौकार. आता मात्र miss timing stroke, wicket keeper कडून मात्र कॅच ड्रॉप. काय घडलं जातंय? अमित यांच्याकडून मात्र कॅच ड्रॉप होता आपल्याला पाहायला मिळते. 25 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 4 बॉलचा अजून देखील खेळ शिल्लक आहे. आता मात्र शिवा जाधव विरुद्ध सतीश सनस, एकमेकांच्या जिवलग मित्र, परंतु आता मात्र एकमेकांच्या विरोधात प्रतिस्पर्धी म्हणून खेळ करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. शिवा जाधव विरुद्ध सतीश सनस, कशा प्रकारे हे बॅटल रंगलं जाईल. वेगवान चेंडू आणि आता मात्र सतीश सनस यांना बीट केले. एक सिंगल आले जरूर डिक्लेअर स्वरूपाचे.
या मॅच मध्ये मात्र सतीश सनस 4 बॉलमध्ये 3 धावा, षटकार चौकार येणं गरजेचं आहे, कारण की समोर जर पाहिलं तर गौरव बडदे, शरद कोंडाळकर, शिवा जाधव एक चांगला बॅटिंग लाईनअप आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस पहा फटका फसला जातोय अमित कदंबे बॉलच्या खाली, परंतु नो मॅन्स लँड मध्ये बॉल ट्रॅव्हल झालाय. आणि आमच्या कॉम्बॉक्सच्या पाठीमागे जे खेळाडू प्रॅक्टिस करतात त्यांना विनंती असेल की अगदी लाखो रुपयांची सिस्टम या ठिकाणी आहे, तुम्ही जे काही प्रॅक्टिस करायचं ते अगदी घरून करून या. इथे आल्यानंतर फक्त तुम्हाला मॅचसाठी संधी दिली जाईल. जो काही तुम्हाला सराव करायचा असेल तर सोमवार ते शुक्रवार मध्ये करा. ओमकार आहे बॉलच्या खाली, कॅच मात्र घेतली जाते, फलंदाज बाद झालाय. सतीश सनस यांना परतीचा इशारा दिलाय. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते या मॅच मध्ये देखील. शिवा जाधव 5 बॉलमध्ये 8 रन खर्च केला, 1 विकेट प्राप्त केली. चांगली बॉलिंग आपल्याला पाहायला मिळते. आणि टॉससाठी टीम ससीगाव आणि करण जोशी 11 या दोन टीम मध्ये टॉस केला जाईल. तर एक गाव 11च्या फॉर्मॅटमध्ये ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. नवीन फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय तेजस, त्याचबरोबर अरविंदजी ठाकूर यांचं शुभागमन या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. अरविंदजी ठाकूर साहेब यांचं शुभागमन आणि साहेबांचं मनाच्या अंतकरणापासून सहर्ष असं स्वागत. 28 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. यावेळेस शेवटचा बॉल डॉट बॉल आलाय. 28 धावा, 29 धावांचं लक्ष टीम छत्रपती 11 या टीमला 18 बॉलमध्ये करायचे आहेत 29 धावा. तर क्षेत्ररक्षण सजवून घ्या टीम साई बॉईज, आपल्याला विनंती असेल लगेचच क्षेत्ररक्षण लावून घ्या.
तर टीम ससेगाव आणि टीम करण जोशी 11 या दोन्ही टीम या टॉससाठी संतोषदादा चव्हाण यांच्या शुभासे या ठिकाणी टॉस केला जाईल. 18 बॉलमध्ये करायचे आहेत 29 धावा टीम Chatrapati 11 या टीमला. या टीम ससेगाव आणि टीम करण जोशी 11 दोन्ही टीमला विनंती असेल आपण वेळ जास्त घेऊ नका, लगेचच या ठिकाणी टॉस केला जाईल. शाहुवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत गटातील पहिली मॅच आपल्याला पाहायला मिळेल आजच्या दिवसातील टीम ससेगाव 11 आणि टीम करण जोशी 11 दोन्ही टीमच्या कॅप्टनला शेवटचा कॉल. एका मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही टॉस कबास या मंचावरती उपस्थित राहणं बंधनकारक असेल. हा आयोजक कमिटीचा नियम आहे. टीम ससेगाव आणि टीम करण जोशी 11 आणि एका इनिंगसाठी 4 मिनिटं 5 मिनिटं असं एक षटक 20 मिनिटाचा अवधी तुम्हाला एका इनिंगसाठी असेल याची नोंद घ्या. तर मॅचला लगेचच सुरुवात करायची आहे. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते गौरव बडदे, शरद कोंडाळकर आणि बॉलिंग मार्गवरती दशरथ वाडकर. 18 बॉलमध्ये 29 धावांचं लक्ष आणि मॅचला या ठिकाणी सुरुवात होते. जाऊया टॉस कबास या मंचावरती. एका बाजूला टीम ससेगाव तर दुसऱ्या बाजूला करण जोशी. कॉल आहे टीम ससेगावचा. तर टीम ससेगावचा कॉल आहे. टीम करण जोशी 11 या टीमनं टॉस जिंकला आणि फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतलाय. तर लगेचच या ठिकाणी ही मॅच संपल्यानंतर लगेचच आपण क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं याची नोंद घ्या.
पहिल्याच बॉलवरती मात्र गौरव बडदेच्या बॅटमधून खूप चांगला स्ट्रोक आलाय. चांगली सुरुवात आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पहा खराब फिल्डिंग शैलेश काळे यांच्या माध्यमातून. आता मात्र या मॅच मध्ये खराब प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळते क्षेत्ररक्षणामध्ये शैलेश काळे यांचं. 4 बॉलचा आतापर्यंत खेळ संपलाय. 9 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या टीम Chatrapati 11 या टीमच्या. यावेळेस पहा अप्रतिम दर्जाचा स्ट्रोक केला. क्षेत्ररक्षक बॉलचा पाठमोरा करतील. बॉल चालला घोषांकित क्षेत्रात एका सिंगलसाठी. धावसंख्या 10 या आकड्यावरती. 29 धावांचं लक्ष आहे. अजून देखील 19 धावांची गरज आहे जिंकण्यासाठी. किरणदादा चव्हाण आणि अजयजी मांगरुळकर साहेब यांचं शुभागमन. कैलासवासी वसंत स्मृती चषक 2024 मध्ये दोन्ही मान्यवरांचं सहर्ष सहर्ष मनपूर्वक हार्दिक स्वागत. यावेळेस पहा वेगवान चेंडू आणि स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये मात्र बॉलला अडवलं गेलं. शेवटपर्यंत मात्र संघर्ष राहिला गोलंदाज दशरथचा. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. 10 रन पॉवर प्लेच्या षटकामध्ये खर्च केल्या. कोणती विकेट मात्र पॉवर प्लेच्या षटकामध्ये आलेली नाही. इथून पुढे 12 बॉलमध्ये करायचे आहेत 19 धावा. येणारी गोलंदाजी मात्र खूप महत्वाची असेल. 12 बॉलमध्ये 29 धावांची गरज. साई बॉईज विरुद्ध Chatrapati 11 दोन अनुभवी संघ, एका बाजूला अमित कासुडे तर दुसऱ्या बाजूला शैलेश सावंत, एका बाजूला दशरथ वाडकर तर दुसऱ्या बाजूला प्रवीण फणसे, एका बाजूला गौरव बडदे तर दुसऱ्या बाजूला सतीश सनस. असं मातबर खेळाडूंचा भरणा असलेला संघ आणि दोन्ही संघ मात्र एकमेकांच्या आमने सामने आपल्याला पाहायला मिळत आहेत. 12 बॉलमध्ये करायचे आहेत 29 धावा. गोलंदाजीवरती सतीश सनस, स्ट्रायकिंग एंडला शरद कोंडाळकर. एका बाजूला आसरे तर दुसऱ्या बाजूला रेनावदे. एक 11च्या cricket मध्ये दोन्ही खेळाडूंना जर पाहिलं तर एकमेकांची कमी माहिती आहे, एकमेकांची स्ट्रॅटर्जी माहिती आहे. आणि ते मात्र यावेळेस पहा फुललेंचा आडव्या बॅटने फटका केला. क्षेत्ररक्षक आहेत, एक धाव तिथे घेतले. चुकी चुकी चुकी, काय घडलं जातंय आज मात्र या चुका साई बॉईज या टीमच्या पराभवाचं कारण ठरू शकतात. अगदी हातामध्ये होता बॉल आणि त्या बॉलला सोडून दिलंय. चौकाराच्या दिशेने हा मात्र बॉल ट्रॅव्हल झाला. चौकार आलाय पहिल्याच बॉलवरती. गोलंदाज सतीश सनस नाखुश असेल, नाराज असेल, कारण ती या मॅच मध्ये अशा प्रकारच्या 4 धावा ही मात्र साई बॉईज या टीमला बॅकफुटला घेऊन जाणारे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता येणारे 11 बॉल आणि 15 धावांची गरज. खराब क्षेत्ररक्षण, या अगोदर शैलेश काळेचं देखील याच प्रकारे काही क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं होतं. इथे कॅच मात्र घेतला जातोय. शरद कोंडाळकर यांच्या विकेटचं पतन होताना आपल्याला पाहायला मिळतंय. फलंदाज बाद झालाय. 10 बॉलमध्ये 15 धावांची गरज. कुठेतरी चौकार जर वाचला असता आणि त्यानंतर जर ही विकेट आली असती तर प्रेशर आणि दबाव क्रिएट होऊ शकला असता. अभिषेक नवीन यावेळेस पहा अभिषेकच्या बॅटमधून समोरच्या दिशेत फटका केलाय. शैलेश काळे लाजवाब फिल्डिंग. 2 धावा घेतल्या गेल्या. अगदी जर इथे रिले फिल्डिंग होऊ शकली असती, रिले कॅच देखील होऊ शकला असता, परंतु 2 धावा तोपर्यंत घेण्यात यश प्राप्त झालंय. 9 बॉल मध्ये 11 धावांची गरज. स्ट्रायकिंग एंडला अभिषेक. पहिल्या बॉलवरती चांगला स्ट्रोक आला. कमी गतीचा बॉल, फटका फसला जातोय. एलिव्हेशन कुठेतरी फसलंय, उंची जास्त लांबी कमी. फलंदाज होतोय बाद. सागर यांनी पकडले अप्रतिम कॅच आणि फलंदाज अभिषेकला परतावं लागेल. 16 वरती 2. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. 4 बॉलमध्ये 6 रन खर्च. 11 बॉलमध्ये 13 धावांची गरज, माफ करा 8 बॉल 13, 8 बॉल 13, 8 बॉलमध्ये 13 धावांची गरज आहे. आता मात्र मॅच जर पाहिलं तर कुठेतरी साई बॉयज या टीमने देखील कमबॅक केला या मॅच मध्ये. पहिल्या बॉलवरती जरूर चौकार आला होता, परंतु त्यानंतर सतीश सनस यांची चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. आता शिवा जाधव नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये, एक हार्ड हिटर फलंदाज आणि टीमला मात्र आता गरज आहे, परंतु जोपर्यंत गौरव बडदे मैदानाच्या आतमध्ये आहे तोपर्यंत सामन्याचा पारड दोलायमान अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस पहा फुलटॉस बॉल, गुडना टेक, तमाशा देख, हवाई हल्ला. Shiva Jadhav set on fire. आल्या आल्या अगदी डगआउट मधून सेट होऊन आलाय आणि लगेच या ठिकाणी बॉलला पाठवलंय सीमारेषेच्या बाहेर, आउट ऑफ the park षटकार. आता 7 बॉल मध्ये 7 धावांची गरज. याच कामगिरीसाठी मात्र छत्रपती 11 या टीमने शिवा जाधवला आपल्या ताफ्यामध्ये सामील केलाय आणि आपल्या नावाचा परिचय करून देत असताना बॅक टू बॅक दुसऱ्या बॉलवरती हल्ला बोल. शिवा जाधव यांच्या बॅटमधून येतोय हा षटकार. आता एका धावेची गरज आहे जिंकण्यासाठी. 6 बॉल मध्ये 1 धाव, 2 बॉल वरती मात्र प्रहार चढवलाय.
Chatrapati 11 या टीमचा शिवा काय बॅटिंग करतोय. 2 बॉलवरती मात्र 2 आक्रमक षटकार त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाले. आता 6 बॉलमध्ये एका धावेची गरज आहे. मॅच स्पीडअप करा, वेळ जास्त घेऊ नका, कारण की दुपारच्या सकाळचे 10 वाजून 19 मिनिटं झालेत. अजून देखील शाहुवाडी अंतर्गत 12 संघ आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर आपला फायनल संध्याकाळच्या सत्रामध्ये यावेळेस सामना मात्र केलाय फिनिश. गौरव बडदे यांच्या बॅटमधून चौकार आलाय आणि सामना मात्र जिंकलाय टीम छत्रपती 11 या टीमनं. खूप चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळेल. शिवा जाधव 2 बॉल 12 धावा बॉलिंग करत असताना देखील खूप चांगली बॉलिंग आपल्याला पाहायला मिळाली. सामना जिंकलाय टीम छत्रपती 11 या टीमनं.